नमस्कार श्री नवनाथ कथासार अध्याय अकरावा श्रवण करू इच्छिणाऱ्या सर्व श्रोतांना माझा मनपूर्वक नमस्कार श्री गणेशहाय नम अग्निने जालंधरास त्याच्या जन्माची सविस्तर कथा सांगितल्यानंतर तुझ्या मनात कोणता हेतू आहे तो निवेदन कर असे अग्नीचे भाषण ऐकून जालंधरनाथ म्हणाला की तू सर्व जाणत आहेस मी सांगितले पाहिजे असे नाही तरी सांगतो ऐकावे हा नरदेह प्राप्त झाला आहे त्या त्याअरती ह्याचे काहीतरी सार्थक होईल असे कर नाहीतर जन्मास येऊन न येऊन सारखेच असे मात्र होऊ देऊ नको माझी कीर्ती त्रिभुवनात अखंड राहील व मी चिरंजीव होईन असे कर असा जालंधराचा मानस पाहून अग्नीला परमानंद झाला व त्याने त्याची वाहवा वा केली मग हा जालंधर सर्वांपेक्षा प्रबल व्हावा म्हणून अग्नी त्यास घेऊन दत्तोत्रेयाकडे गेला उभयंताच्या मोठ्या आदर सत्काराने भेटी झाल्या नंतर दत्तोत्रेयाने अग्नीला विचारले की आज कोणता हेतू धरून येणे झाले आहे व हा बरोबर दुसरा कोण तेव्हा अग्नीने दत्तास वृत्तांत निवेदन सांगितलं की शंकराच्या देहातला काम्या जाळीला तो मी आजपर्यंत उदरात रक्षण करून ठेवला होता मग बृहद्रवा राजाच्या यज्ञकुंडात या जालंधरनाथाच्या देहास निर्माण केले ह्यास तुमच्या पायावर घालतो याचे तुम्ही रक्षण करावे व ह्यास अनुग्रह देऊन सनात करून चिरंजीव करावे मग दत्तत्रेयाने सांगितले की मी तुझ्या पुत्रास तुझ्या हेतूप्रमाणे तयार करेन परंतु ह्यास येते बारा वर्षपर्यंत ठेवले पाहिजे हे ऐकून जालंधरला दत्तत्रेयाजवळ ठेवण्यास अग्नी कबूल झाला शेवटी दत्ताने जालंधरास मांडीवर बसवून त्याच्या मनातील विकल्प घालवण्याचा प्रयत्न चालवला वरदहस्त मस्तकावर ठेवताच त्याच्या अज्ञानपणाचा भ्रम निरसन होऊन त्यास ज्ञान प्राप्त झाले नंतर अग्निदत्तास नमस्कार करून गुप्त झाला मग जालंधरास बरोबर घेऊन दत्तोत्रेय नित्य फिरे तो नित्य भागीरथीचे स्नान करून विश्वेश्वराचे दर्शन घेई व कोल्हापुरास भिक्षा मागून पांचाळेश्वर भोजन करी असं अशी बारा वर्षे दत्त समागमात काढून नाना प्रकारच्या शास्त्रविद्येत जालंधर निपुण झाला तसाच तो सर्व वेदशास्त्रे पुराणे व्याकरण वगैरे सर्व विद्यांमध्ये प्रवीण झाला अशा रीतीने परिपूर्ण झाल्यानंतर दत्ताने दैवतांची आराधना केली व ती सर्व दैवते जालंधरास वर देण्यासाठी खाली उतरली मग अग्निने तेथे ते येऊन व जालंधरास सर्व विद्येत पाहून आपला आनंद प्रदर्शित केला तेव्हा दत्तोत्रेयाने अग्नि सांगितले की आता हा सर्व विद्यांमध्ये निपुण झाला आता दैवते प्रसन्न करून घेतल्यावर त्यास भेटून त्यांच्यापासून वर देववावे हे ऐकून अग्निने त्यास खांद्यावर बसून त्रिभुवनातील दैवते दाखवली मागे मच्छिंद्रनाथाने ज्या दैवतास अनुकूल करून वर मागून घेतले होते त्याच दैवताने जालंधरास वर दिले नंतर जालंधराने भद्रिकाश्रमात जाऊन तेथे ते बारा वर्ष तप केले व कसोटीस उतरल्यावर सर्व देवांनी माना डोलवल्या नंतर आशीर्वाद देऊन ब्रह्मा विष्णू महेश आदी करून सर्व आलेले देव आपापल्या स्थानी संतोष पाहून गेले पुढे बद्रीकाश्रमी बद्रीनाथाने शंकराने अग्नीस व जालंदरनाथास आपल्याजवळ तीन रात्री ठेवून घेतले त्यावेळी सत्यलोकात घडून आलेली विपरीत कथा शंकराने त्यास सांगितली ती अशी ब्रह्मदेवाची मुलगी सरस्वती ही बारा वर्षाची असता तिचे रूप व हो अवयवांचा नीटनिटकेपणा पाहून ब्रह्मदेवास कामाने व्याकुळ केले तेव्हा तो अविचारास प्रवृत्त झाला तो तिच्या मागे लागला असता धावताना वीर्यपात झाला तेव्हा वाऱ्याच्या नेटासरसा वीर्यबिंदू हिमालयाच्या वनात एक हत्ती होता त्याच्या कानात पडला त्यात प्रबुद्ध नारायणाने संचार केला ह्या गोष्टी युगेच्या युगे लोटली तरी तो हत्ती जिवंत होता त्याच्या कानातून प्रबुद्ध नारायणाचा अवतार जन्म होईल त्यास जालंधराने आपला शिष्य करावा कानापासून जन्म आहे म्हणून कानिफा असे त्याचे नाव पडेल असे शंकराने सांगताच अग्नि म्हणाला तुम्ही ही फारच चमत्कारिक गोष्ट सांगत आहात पण तो हत्ती कोटे आहे हे दाखवून द्यावे एरवी ही गोष्ट फार चांगली झाली की माझ्या मुलास एक पाठबोळ झाले ह्याप्रमाणे अग्निने म्हटल्यानंतर जालंधर व अग्नी यास गजस्थान दाखवण्यासाठी शंकर हिमालयाच्या अरण्यात घेऊन गेले तेथे एका पर्वतावर विशाळ हत्ती दिसला तेव्हा शंकराने सांगितले की हा पर्वतासारखा बलाढ्य हत्ती आता मोठे रण माजवी तर ह्या साळवण्यासाठी कोणती युक्ती करावी तेव्हा जालंधराने हिंमत धरून म्हटले की महाराज माझ्या मस्तकावर दत्तोत्रयाने आपला वरदहस्त ठेवला आहे त्याचा चमत्कार आपण आता पाहाल प्रय काळचा काळही जेरीस येऊन उगीच बसेल मग ह्या हत्तीचा काय हिशोब आहे असे म्हणून त्याने झुळीतून चिमुटभभर भस्म घेतले आणि मोहनी अस्त्राचा मंत्र म्हणून व स्पर्शास्त्र मंत्रून ते भस्म हत्तीवर टाकले तेव्हा एवढा मोठा बलाढ्य गज पण अगदी नरम पडला मग जालंधर त्याच्याजवळ एकटाच काणीफास आणावायास गेला तो अगदी जवळ जाऊन हत्तीस म्हणाला की तुझ्यासारखा धैर्यवान कोणी नाही तुझ्या कानात दिव्यरत्न निर्माण झाले आहे आता हे समर्थ प्रबुद्ध नारायणा तू हत्तीच्या कानात निर्माण झाला आहेस म्हणून तुझे नाव कानिफा असे ठेवले आहे आता सत्वर बाहेरे जालंधराचे वचन ऐकून काणेफा म्हणाला की महाराज गुणनिधे स्थिर असावे मग हत्तीच्या कानाच्या भोकाशी येऊन काणेफाने जालंधरास नमस्कार केला त्यावेळी तो सोळा वर्षाची महा तेजस्वी मूर्ती जालंधराने हाताच्या आधार देऊन कानातून खाली जमिनीवर घेतली मग त्याच खांद्यावर बसून शंकरापाशी नेले व खाली उतरून शंकरास वगिनीला नमस्कार करायला सांगितले हे ऐकून काणिफाने त्यास व जालिंधरासही नमस्कार केला तेव्हा काणिफास शंकराने प्रेमाने मांडीवर बसवले व त्याचे मुके घेतले पुढे त्यास अनुग्रह देण्याकरता जालंधराने शंकरास विनंती केली अनुग्रह झाल्यावाचून अज्ञानपणाचा मोड व्हायचा नाही असे मनात आणून शंकराने सुचवल्याप्रमाणे गुरुचे स्मरण करून जालंधरनाथाने काणिफाच्या मस्तकावर हात ठेवून कानात मंत्राचा उपदेश केला तेने करून त्याचे अज्ञान तत्काळ नाहीसे झाले मग चौघेजण बद्रिकाश्रमास गेले तेव्हा दत्ताने जे काय दिले ते काणीफास द्यावे असे जालंदरा सांगून अग्निगुप्त झाला तेथे शंकर सहा महिनेपर्यंत त्यांना भेटत होते सहा महिन्यात काणीफा सर्व विद्यांमध्ये निपुण झाला पण संजीवनी वातारक्षण ही दोन अस्त्रे मात्र जालंधराने त्यास सांगितली नव्हती काणिफा अस्त्रे दैवते प्रसन्न करून द्यावी म्हणून शंकराने जालंदरा सांगितले मग जालंदराने हात जोडून प्रार्थना केली की काणिफा सकल विद्येत निपुण झाला त्यास वर द्यावेत हे ऐकून सर्व दैवते म्हणाले की तुला मी वर प्रदान दिले कारण दत्तत्रेने तुला विद्या शिकवली व अग्नीचीही भीड पडली यास्तव त्यांचा शब्द मोडवेना म्हणून तुला वरप्रदान मिळाले पण असे वर वारंवार दुसऱ्यांना देता येत नाहीत यापुढे तुमचे असंख्य शिष्य होतील तेवढ्यांना कोटवर वर देत बसावे याप्रमाणे बोलून देव विमानात बसून जाऊ लागले त्या योगाने जालंधरास क्रोध आला तो म्हणाला माझा अनादार करून तुम्ही निघून आपापल्या स्थानी चाललात परंतु माझा प्रताप कसा आहे तो अजून पाहिला नाही आत्ताच तुम्हा चमत्कार दाखवतो असे म्हणून त्याने वातास्त्राची योजना केली तेव्हा प्रचंड वारा सुटून विमाने भलतीकडे जाऊ लागली मग त्या त्या दैवतांनी आपली शस्त्रे सोडली तितक्यांचे जालंधराने निवारण केले परंतु हरिहर दुरून हा चमत्कार पाहत होते नाथापुढे अस्त्रांचे काही चालत नाही असे पाहून शस्त्रे घेऊन खाली उतरणाऱ्या दैवतांनी निश्चय केले त्यात प्रथम अग्नीचा प्राण घेण्याचा घाट घातला आणि शस्त्रे घेऊन ते महीवर उतरले समयी जालंधराने कामिनी अस्त्र सोडले तेव्हा हजारो सुंदर स्त्रिया निर्माण झाल्या नंतर त्याने कामस्त्राची प्रेरणा केली तेने करून देव कामातूर होऊन त्या स्त्रियांच्या मागे लागले त्यांच्यावर स्त्रिया आपले नेत्र कटाक्षबाण सोडित होत्याच त्यापुढे पळत व देव त्यांची विनवणी करीत पाठी मागून जात असे करीत त्या बोरीच्या वना शिरल्या त्या स्त्रिया झाडावर चढल्या तेव्हा देवही चढले इतक्यात स्पर्शास्त्र मंत्र म्हणून भस्म फेकतात ते प्रगट होऊन गेले तेव्हा देवांचे पाय झाडावर चिकटले कित्येकांची डोकी खाली व पायवर अशी दशा होऊन ते लोंबू लागले तेव्हा हरिहर दिसू लागले व आज बरी गंमत पहाव्यास मिळाली असे ते बोलू लागले इतक्या स्त्रियांनी सर्वांची वस्त्रे सोडून घेऊन त्यास नग्न केले व जालंदरनाथापशी त्या वस्त्रांचा एक मोठा ढीक केला मग जालंधरनाथाने कानिफास इशाराने सर्व देव उघडे झाल्याचे जाणवले यावरून तो ज्याचे त्यास वस्त्र नेसवू लागला आपली अशी दुर्दशा झाल्यामुळे देवांना पश्चाताप होऊन अतिशय दुःख झाले त्यास कानिफा म्हणाला मी गुरुच्या नकळतुम्मास वस्त्रे नेसवीत आहे पण ही गोष्ट गुरूंना सांगू नका तो दर एक देवास वस्त्र नेसवून त्यांच्या पाया पडे याप्रमाणे कानिफाची नम्रभक्ती पाहून देव समाधान पावले व त्यांनी प्रसन्न चित्ताने त्यास वर दिले अस्त्रात आम्ही सर्व प्रकार अनुकूल असल्याचे कबूल केले मग जालंधरनाथाने विभक्त अस्त्र सोडले तेव्हा सर्व देव झाडात चिकटले होते तेथून मुक्त झाले व अस्त्रे भूषणे सावरून जालंधरनाथाजवळ गेले त्यास त्यांनी नमस्कार केला व अस्त्रामध्ये आम्ही स्वतः प्रगट होऊन साक्षात्कार दाखवू असा काणिफात वर दिल्याबद्दल कळवले तेव्हा जालंधराने सर्वात सांगितले की पुढे मी साबरी कवित्व करणार आहे त्यास कृपा करून तुम्ही सर्वांनीच सहाय्य व्हावे त्यास त्यांनी रुखा देऊन वचन दिले व ते आपापल्या स्थानी गेले नंतर हरिहर जालंधरनाथ व काणिफनाथ तीन दिवस बद्रिका आश्रमात राहिले